चंदनझीरा येथील सिध्दिविनायक नगर येथील बबनराव थोरात यांच्या निवासस्थानी तुकाराम बीज सोहळा संपन्न. फाल्गुन कृष्ण द्वितीयेला जगद्गुरू संत तुकोबारायांनी देहू येथील नांदुरकीच्या वृक्षानजीक सदेह वैकुंठ गमन केले असे आपल्या परंपरेत मानले गेले आहे. त्यामुळे तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन दिवस हा त्यांचा बीज सोहळा म्हणून साजरा केला जातो. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा असं म्हणत संत तुकाराम महाराज वैकुंठास गेले. त्यामुळे हा दिवस तुकाराम बीज म्हणून साजरा केला जातो. यंदाचा हा तीनशे सत्याहत्तरवा तुकाराम बीज सोहळा आहे. या अनुषंगाने सिध्दिविनायक नगर चंदनझीरा येथील भक्त बबनराव थोरात यांच्या निवासस्थानी सालाबादाप्रमाणे यावर्षीही तुकाराम बीज सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. मागील दहा वर्षापासून या सोहळ्याचे आयोजन करण्यात येत आहे. मागील सात दिवसापासून बबनराव थोरात यांच्या निवासस्थानी गाथा पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. मंगलमय व भक्तिमय वातावरणामध्ये आज भजनाचा कार्यक्रम घेऊन सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी चंदनझीरा परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. काय कार्यक्रमाचं आयोजन होतं?
अं, संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त माझ्या घरी सात दिवस मी गाथापारायण सोहळा आयोजित केलेला होता. त्यानिमित्त आज नंतर दुपारी भजनाचा कार्यक्रम आयोजन करून नंतर चेन्नई रहिवासी यांना पूर्ण महाप्रसाद आयोजन केले होते. माझ्या घरी सर्व मंडळी आलेली होती.
भाविक भक्त.
भावी भक्त सर्व मंडळी आले होती.
हम्म.
नंतर महाप्रसाद आयोजन केले होते आमच्या घरी.
किती वर्षापासून करता आपण?
अं, दोन हजार सोळा पासून.
दरवर्षी?
दरवर्षीप्रमाणे साला सालाबादप्रमाणे.
अच्छा.
हो.
काय नाव आपलं?
बबनराव बोथोरात.